Bhivandi Loksabha मतदारसंघाचे भाजपचे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यासाठी सोपी वाटणारी निवडणूक Sharad Pawar यांच्या एका डावामुळे निवडणूक अतिशय रंजक झाल्याचं बोललं जात आहे. Sharad Pawar यांनी नेमका असा कोणता डाव टाकलाय, महायुतीची डोकेदुखी का वाढली आहे आणि काय असणार आहे आघाडीची खेडी, ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. नमस्कार, मी मनस्वी. मुस्लिम, आगरी आणि कुणबी समाज बांधव असणाऱ्या या मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने suresh mhatre म्हणजेच बाळ्यामामा यांना या मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. तर या मतदारसंघातील ग्रामीण पट्ट्यात गेल्या काही वर्षांपासून कार्यरत झालेले जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कपिल पाटील यांच्याविषयी मतदारसंघातील एका मोठ्या भागात असलेली नाराजी आणि कुणबी मतांच्या ध्रुवीकरणाच्या चर्चेमुळे ही निवडणूक महायुतीसाठी अवघड ठरू शकते असं बोललं जात आहे. आगरी समाजाला आपलेसे करण्यासाठी भाजपने कपिल पाटील यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान दिले. पाटील यांच्या मंत्रिपदाचा पक्षाला ठाणे जिल्ह्यात फायदा होईल अशी अपेक्षा होती, पण केंद्रात राज्यमंत्रीपद असतानाही जिल्ह्याच्या राजकारणात पाटील फारसा प्रभाव पाडू शकले नाही अशी ही चर्चा आहे. तसंच भाजपचे वरिष्ठ मंडळही पाटील यांच्या कार्यपद्धतीवर फारसे खुश नाही अशी ही चर्चा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीत पाटील यांनी ज्या भागातून चांगली मतं घेतली होती तिथे सांबरे यांचा जोर वाढू लागल्याने पाटील यांची डोकेदुखी वाढू लागली आहे. विश्वनाथ पाटील यांच्यासह कुणबी सेना पाटील यांनी आपल्या पंखाखाली घेतली आहे. मात्र मराठा आंदोलनानंतर कुणबी समाजात नाराजीचे वातावरण आहे. या नाराजीचा फटका भाजपला बसू शकतो. भिवंडी शहरात मुस्लिम मते निर्णायक ठरतात. एरवी काँग्रेस किंवा समाजवादी पार्टीला मुस्लिम मतांचा आधार असतो. यंदा मुस्लिम समाज महाविकास आघाडीला पसंती देईल असं बोललं जात आहे. Sharad Pawar यांनी बाळ्यामामा यांना उमेदवारी देऊन चांगला डाव टाकलाय. बाळ्यामामा यांची 1996ला शिवसेना शाखा प्रमुखपदी निवड झाली होती. 2000 मध्ये शिवसेना विभाग प्रमुखपदी त्यांनी काम पाहिलं. तसंच 2004 मध्ये शिवसेना उपाध्यक्ष भिवंडीपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. 2009 साली भिवंडी पश्चिम विधानसभा मतदारसंघातून त्यांनी शिवसेना पक्षामार्फत निवडणूक लढवली. 2011 साली मनसेत पक्षप्रवेश करून भिवंडी तालुका अध्यक्षपद त्यांनी मिळवलं होतं. तसंच 2013 मध्ये मनसे पक्ष ठाणे जिल्हाध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झाली होती. 2014 मध्ये Bhivandi Loksabha मतदारसंघातून मनसे पक्षामार्फत कपिल पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यानंतर 2015 मध्ये शिवसेना पक्ष प्रवेश व ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुखपदी नियुक्ती झाली. 2017 मध्ये ठाणे जिल्हा परिषद सदस्यपदी निवड. 2018 मध्ये जिल्हा परिषद ठाणे शिवसेना गटनेतेपदी नियुक्ती. 2018 मध्ये सार्वजनिक बांधकाम आणि आरोग्य विभाग जिल्हा परिषद ठाणे सभापतीपदी नियुक्ती. 2021 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षप्रवेश व ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. 2022 मध्ये शिवसेना पक्षप्रवेश व Bhivandi Loksabha संपर्क प्रमुखपदी नियुक्ती आणि 2024 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Bhivandi Loksabha मतदारसंघ प्रभारी नियुक्ती.
तसेच धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक व तेजस्वी एज्युकेशन सोसायटी धर्मवीर मित्रमंडळ या संलग्न सामाजिक संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलंय. म्हणजे त्यांच्या या प्रवासावरून आपल्याला लक्षात येतं की प्रत्येक पक्षात त्यांची छबी आहे, ज्याचा वापर ते निवडणुकीत मोठ्या प्रमाणात करू शकतात. आता भाजपचे कपिल पाटील 2014 आणि 2019 अशा दोन वेळेस भिवंडीतून निवडून आले आहेत. त्यांच्या विरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी असली तरी भिवंडीत कपिल पाटील यांच्यासमोर उभा राहू शकेल असा उमेदवार रिंगणात दिसत नव्हता. मात्र आता कपिल पाटील यांच्याशी सर्व बाबतीत बरोबरी करू शकणारा बाळ्यामामा यांना रिंगणात उतरवून Sharad Pawar यांनी भिवंडीत मोठा डाव खेळल्याचं बोललं जाते. suresh mhatre हे भिवंडीतील स्थानिक नेते असून त्यांना कपिल पाटील यांच्याप्रमाणे आगरी समाजाचा पाठिंबा आहे. आगरी समाजातील तरुणांमध्ये त्यांची प्रचंड क्रेज आहे. याशिवाय जात किंवा धर्म न बघता आपल्यासोबत काम करणाऱ्या, आर्थिक मदत करणाऱ्या त्यांच्या सवयीमुळे बाळ्यामामा यांना भिवंडीत आगरी समाजासोबतच अन्य समूहाच्या लोकांनीही आपल्यासोबत जोडलं आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभेच्या लढाईत balya mama mhatre हे कपिल पाटलांसाठी तुल्यबळ उमेदवार मानले जात आहेत. तर या मतदारसंघात बाळ्यामामांच्या माध्यमातून ही जागा आघाडीला जाऊ शकते का? आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.